दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
संभाजी ब्रिगेडचे राज्याध्यक्ष प्रवीण गायकवाड यांना काळं फासून मारहाण केल्याच्या निषेधार्थ अक्कलकोट येथे शुक्रवारी सकाळी व्यापारपेठा बंद ठेवून मोर्चा काढण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराज चौक एसटी स्टँड समोरील खंडोबा मंदिरापासून हा मोर्चा निघाला. निघालेल्या या मोर्चाचं कमलराजे चौकामध्ये सभेमध्ये रूपांतर करण्यात आलं. सकाळच्या सत्रामध्ये कडकडीत बंद पाळण्यात आला, तर दुपारनंतर व्यापारपेठ पूर्व पदावर आली. अत्यावश्यक सेवा असलेले मेडिकल, दवाखाना, दुधाच्या डेअऱ्या वगैरे सकाळपासून सुरू होत्या. याप्रसंगी स्वामी भक्तांना त्रास होणार नाही याची दक्षता देखील घेण्यात आली. यावेळी अमोल शिंदे, माऊली पवार, दिलीप सिद्धे, अमोलराजे भोसले, सुरेशचंद्र सूर्यवंशी, अशफाक बळोरगी, महेश इंगळे, दिलीप कोल्हे, डॉक्टर सुवर्णा मलगोंडा, अरुण जाधव, प्रताप चव्हाण, अविनाश मडिखांबे, बाळासाहेब मोरे, आनंद बुक्कानुरे, अखिल बागवान, सद्दाम शेरीकर, नितीन मोरे, ॲडव्होकेट डोणगावकर, स्वामीनाथ गुरव, दीपक जरीपटके, अंकुश चौधरी, शमीर शेख, सुनील खवळे, योगेश पवार, संतोष फुटाणे आदींची यावेळी उपस्थिती होती. याप्रसंगी बाळासाहेब मोरे, दिलीप सिद्धे यांनी तीव्र शब्दामध्ये या घटनेचा निषेध नोंदवला. संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष प्रवीण गायकवाड यांचं सामाजिक काम मोठं आहे. अक्कलकोट येथे त्यांना लागलेला डाग पुसून टाकण्याचं काम सर्वांनी करावं. त्यांनी बहुजनातील हजारो युवकांना नोकऱ्या दिल्या आहेत. सत्ता येते आणि जाते, संविधान सोडून जाऊ नका. आरोपींना दोन दिवस पोलीस कोठडीत जावयाप्रमाणे सुविधा दिल्याचं समजतं, हे चुकीचं आहे, याचा निषेध नोंदवतो, अशा शब्दामध्ये मराठा क्रांती मोर्चाचे जिल्हा समन्वयक माऊली पवार यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. छत्रपती संभाजी महाराज यांचा खरा इतिहास संभाजी ब्रिगेड यांनी सांगितलाय. आपलीच माणसं आपल्याच विरोधात उभी केली जात आहेत. महाराष्ट्रात सर्वात मोठा सत्कार प्रवीण गायकवाड यांचा या अक्कलकोटमध्येच झाला पाहिजे. त्यांचा हा सन्मान अक्कलकोट शहरात त्याच चौकात व्हायला हवा, अशी अपेक्षा माजी नगरसेवक अमोल शिंदे यांनी यावेळी व्यक्त केली आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.